मित्रा, गाडी जाईल का आतमध्ये? आकाश भाऊ, सॉरी यार, मी भरोसा नाही ठेवला तुझ्या.
बघ ना भाई, डोर फक्त डोर चालले तू.
हा. नमस्कार मित्रांनो, मी Strongsanjog. कसे आहात तुम्ही? वेदांचा बड्डे झाला पंचवीस तारखेला आणि त्याच रात्री खूप मोठा पाऊस आला होता, पूर्ण पाणी भरलं होतं. तुम्ही तर व्हिडिओमध्ये बघितलंच होतं. मी जरा बघायला गेलो, कारण घरी असल्या कारणाने मला कळलं नाही पाऊस येतोय, म्हणजे किती पाऊस आलाय किती नाही हे कळत नव्हतं जोपर्यंत बाहेर जात नाही. मग मी रात्री बारा साडेबारा बाहेर गेलो आणि रात्री साडेबाराला बाहेर गेल्याच्या नंतर कळलं की भरपूर पाऊस झालेला आहे, पूर्ण पाणी भरलेलं आहे. तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा, तुम्हाला कळेल. मित्रांनो, हा भाऊ गेला होता, तुम्हाला तर माहीत आहे, माझी बहीण, बहिणीची सासू, आमच्या घरी ते सिंगर भाऊ आलेले आहेत, ते त्यांना सोडायला गेला होता आणि तसंच घरी जाणार होता, पण मध्येच हे लोक अडकले आणि ह्यांना जा जायला कुठे चान्स नाही मिळाला. तर भाऊ पुन्हा घरी आले आणि मला बोलवते होते की पाणी भरलं आणि मला विश्वास नव्हता बसत, कारण की पाऊस थोडा येत होता, थोडा जास्त येत होता, पण एवढा पाणी भरेल असं वाटलं नव्हतं. तर आता ह्या एवढ्या पावसामधून कधी, म्हणजे ह्या पावसामध्ये सांगतोय मी, कधी एवढा इथे पाणी भरलं नाही. तर मी तुम्हाला आता दाखवतो पाणी बघा किती भरलंय. मला खरंच विश्वास पटत नव्हता भाऊवरती, पण भाऊ जबरदस्ती मला इथे घेऊन आलाय आणि स्वतः आरती मॅडमला घरी ठेवलं आमच्या आणि मला बोलले चल तुला मी फिरवतो आणि दाखवतो पाणी किती भरलंय. आकाश भाऊ, सॉरी यार, मी भरोसा नाही ठेवला तुझ्या.
बघ ना भाई, डोर फक्त डोर उघड आणि तू बाहेर पाय टाकायला बघ ना,
नाही पण डोर पण उघडणार नाही भाई, मी काच खोलतो थांब,
बघ ना तू बघ. अजून थोडी तिकडे घेऊ
नको राहू दे थांब. हे बघा मित्रांनो, तुम्ही बघू शकता आपली कार इथे आहे आणि इथे पूर्ण पाणी भरलेलं आहे ग्लोबल सिटीमध्ये. हे बघा, बापरे. आकाश भाऊ, सॉरी टू से की मी तुझ्यावर भरोसा नाही ठेवला आणि खरंच मला वाटलं नव्हतं रे एवढा मोठा, आपल्याला घरी काही कळलंच नाही ना एवढा मोठा पाऊस येतोय.
भाई. तीन तासात दोन तासात गेम झालाय हा पूर्ण.
पुन्हा एकदा मी तुम्हाला पुढे मॅगडीच्या इथे घेऊन दाखवतो, जे विरार वेस्ट मध्ये आहे. चल भाऊ मॅगडीला बघू. आपला मॅगडी आहे आणि मॅगडीच्या अपोजिट तुम्ही बघू शकता किती पाणी इथे भरलेलं आहे कडकमध्ये. बघा रिक्षा बघा आतमध्ये गेलेली आहे पूर्ण पाण्याच्या, हे पहा. आणि अजून पुढे गेलो असतो तर मला वाटत नाही ही रिक्षा जाईल काय भाई आतमध्ये.
भाय बंद होणार, आपली गाडी डुबणार बघ ना.
तू इथून गेला होता, तू पुढून गेला होता फिरून.
नाही भाय, मी पुढून हे बघ ना, तू बघ ना, विंडोच्या खाली टाक आता.
अरे बापरे, जाम पाणी भरलं यार. हा यार, मजबूत पाणी भरलं बरं. हे बघ ना, यांच्या पायावरून कळतं ना भाई, इथे आता फ्री झालेत थोडे. बापरे, रिक्षा अडकली भाई.
हा.
अरे यार बिचारी रिक्षा रिटर्न येते काय? हे बघ पाणी बघ.
त्या माणसाने
आता आपण ह्यांना विचारूया, बघू हे लोक सांगतील का नाही.
ना गाडी आज जाईल.
रिक्षा पण रिटर्न येते. मित्रा, गाडी जाईल का आतमध्ये?
अरे बापरे, तिथे पुढे नाही जाणार ना. चल नाही जाणार भाई.
विचारलंय
काय आला पुढे गेलेला? पाणी भरलंय का पुढे एकदम अजून? मग कशाला पुढे? अरे सायलेन्सर गेला रे तुझा यार. अरे बापरे, तो बघ
काय तो बघ ना
हा यार, एवढं कसं काय पाणी भरलं यार.
तुला बोलतो ना फट्टे पाणी आहे भाई तिकडे.
अरे पण मी काय बोलतोय भाई, बघ एवढं जाम पाणी भरलं यार मोठं.
पुढे बघायचंय.
चल पुढे. मित्रांनो, जर मॅगडीच्या समोर हे हाल आहे तर ओल्ड विवा कॉलेज इथे किती पाणी भरलं असेल. चला आपण पुढे पण जाऊया, जे विरारवाले आहेत त्यांनाच माहिती असेल. पण ठीक आहे, पाऊस येतो, पाऊस एक दिवस आपली पाणी जे आहे पाणी ते एक दिवस आपली जागा घेतोच भाई. पाऊस बोल, पाणी बोला, खाडी बोला, आपण खाडीवरती कुठे बिल्डिंग बांधली असेल खाडी तोडून, तर कधी ना कधी आपली जागा घेतेच. तर बघू आता पुढे जाऊन पाणी भरलंय का.
बारिश बोले मेरा काम, बारिश बोले मेरा काम.
हा अगं भाई, अरे बघ पब्लिक बघ काय चालत येते रे समोर.
मग
पब्लिक पण चालत चालत येते यार. बघ इथे पण पाणी भरलंय गावात या गल्लीमध्ये.
फुल पाणी आहे बाय.
पब्लिक पण चालत, अपोजिट साईडने गाड्या येतात, म्हणजे त्या रोडला पण पाणी भरलंय भाई मजबूत. हे बघ त्या रोडला पाणी भरलंय.
त्या रोडला फुल आहे ना, हे बघ नाही सगळे चालत येतात आहे.
हे बघ ना, सगळे पब्लिक चालत येते यार, म्हणजे रिक्षा पण नाही जाणार एवढं पाणी आहे, पाऊस आहे.
हे बघ सगळे ते बघ ना लांबपर्यंत बघ ना.
मित्रांनो, तुम्ही ज्या भागात राहता तिथे पाऊस पाणी असा भरला आहे का, किंवा तुम्ही कोणत्या शहरामध्ये राहता ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा, म्हणजे आपल्याला कळेल की पाणी कुठे कुठे भरलेलं आहे. हे पाहू शकता तुम्ही. अरे मी विंडो ओपन ठेवली रे भाई. भाई मला तर असं वाटतं विवा कॉलेज तर थोडं लांबच आहे, पण त्याच्या अगोदरच इथे पाणी भरलं. एक काम कर भाई.
और ये हो गई है सुरुवात.
हा यार भाई, मला तर वाटलं तू खोटं बोलत असशील यार.
तर
अगं एवढं पाणी नाही भरत रे भाई, इथपर्यंत तर नाही भरत भाई पाणी.
तुला इथून दिसेल बघ, तू विंडो उघड आता गाडी नाही.
भाई पण एवढं पण पाणी नाही भरत यार इकडे. हे बघ ना, हे तर जास्तच पाणी झालंय रे इथे. हे बघ गाडी बघ, बाईक बघ, बुलेट आहे माझी यार. अरे बापरे. हा इथे पाणी भरत पाय पुढे गटार आहे बघा भाई, नाही तर बापरे. हे बघ
ते बघ
बाबा, गाडी अडकली आहे भाई, गाडी अडकली वाटते. पोलिसांची गाडी आहे का माहित नाही, पण ही गाडी अडकली आहे इथे. हे बघ ते माणसं बघ.
ते बघ, ते बघ तू, ते बघ, बघ तुझे बघ,
हा हा बघते. हो काय, हे बघ.
ते बघ कसे चालले दोघं.
हा हा रोड भरतो ते माहिती आहे,
भाई ते सोड ना, समोर बघ ना समोर.
पण अरे यार समोर तर बघितलंच नाही यार मी. अरे पण इथे की आपण इथे पाणी भरतो, इथे ठीक आहे, इथे भरतो पाणी मला माहिती आहे, मी इथे आलोय गेल्या पावसाळ्यात. पण इथे पण एवढा पाऊस, काय खाडी बिडीचं पाणी आहे का काय डॅम बिमचं सोडलंय काय माहिती नाही.
डॅम मला पण तसंच वाटतं.
हा
डॅम
एवढं पाणी नाही येत रे भाई इथे. विवा कॉलेज माहिती आहे मला, हा विवा कॉलेज पूर्ण भरतो, ओल्ड विवा कॉलेज, पण हे नाही भरत भाई कधी एवढं इथे.
समोर बघ ना, समोर.
पहिल्यांदा बघतोय भाई, मजबूत पाऊस आहे वाटतं ह्या टायमाला. हे बघ भाई पाणी बघ, अरे बापरे. रिटर्न यायला आपण निघालोय.
आता तू फक्त आहे ना हे उघड. आता आपला डोर आणि हे घे बाजूला बघ.
हा हा ते तर आहे.
डोर घे, डोर कळेल बघ.
कच्ची डोरी हा घे. अरे बापरे काय पाणी भरलं.